भजनी गुवा विनोद चव्हाण यांनी डबलबरी सामन्या हबब कीर्तनकरांबद्दल त्यांनी जे वक्तव्य असले आणि वाईट अशा पद्धतीचे वक्तव्य केलेले होते याबद्दल आज आम्ही या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्हा वारकरी संप्रदायाने त्यांना या शब्दाचे जा विचारलेला आहे आणि ते शब्द त्यांना मागे घेण्यास सांगितलेले आहे तर त्यांनी त्यांना विनंती करतो आता ते बोलतील त्या ठिकाणी हरिभक्त पारायण सिंधुदुर्ग जिल्हा वारकरी संप्रदाय हरिदास कीर्तनकार संप्रदाय हे सगळे लोक या ठिकाणी जमलेले आहेत आणि जो प्रकार त्या दिवशी त्या ढबलवाडीच्या माध्यमातून झाला माझ्या तोंडातून जे शब्द निघाले ते जाणीवपूर्वक मी केले नव्हते तरी अनावदाने माझ्या तोंडातून आले त्याच्याबद्दल मी मनापासून नम्रतेने सगळ्या संप्रदायाची मी माफी मागतो पुन्हा अशी चूक कि सगळ्या कीर्तनकारांची आणि सगळ्या भजनी संप्रदाय वारकरी संप्रदायांची मी माफी मागतो जाहीर कारण मी नम्रतेने माझ्याकडनं ते अनावदानाने चुकून शब्द आलेले आहेत ते मी परत मी मागायला येतो पुन्हा चूक अशी कधी होणार नाही असं मी जाहीर प्रामाणिकपणे सांगतो आणि सर्वांची पुन्हा एकदा माफी मागून हा विषय इथेच संपावावा आणि याच्यानंतर पुन्हा अशी चूक होणार नाही याच्यापुढे संपूर्ण ग्रुपला किंवा सर्व जेवढं वारकरी संप्रदाय यांनी हा विषय इथे संपून आम्हाला मला या ठिकाणी सहकार्य करावे रामकृष्ण